स्थितीत राहिला नसता. हा देश जगावर तुम्हाला तो राज्य केला असतं, लक्षात ठेवा. हे मी बार बार माझ्या भाषणात बोलतो. मी खूप अभ्यास केलाय बाबासाहेबाबद्दल, मला जास्त खोलवर जायचं नाही, परंतु आपल्याला या ठिकाणी बोलायचंय. हे जात पात धर्म पंथ याच्यामध्ये जर आपण गुरमुटलो, याच्यामध्ये जर आपण गोवले गेलो तर बांधवांनो आणि भगिनींनो, कधी भविष्यात आपल्या या देशाची उन्नती होणार नाही, लक्षात ठेवा. उद्या या देशावर जवळजवळ 800 वर्ष राज्य मुस्लिमांना केलं, लक्षात ठेवा. या देशावर 800 वर्ष राज्य मुस्लिमांना केलं, 150 वर्ष राज्य ब्रिटिशांना आपल्या या देशावर केलं, लक्षात ठेवा. पुन्हा हा देश जर पारतंत्र्यात जर आपल्याला घालायचा असेल तर ह्या सर्व बाबी या ठिकाणी आपल्याला कुठेतरी विसरावं लागणार आहे, कुठेतरी बाजूला सोडावं लागणार आहे. आमच्यासारखे पुढारी खूप तुमच्या समोर येतील. आमच्यासाठी, आम्हाला मतदानासाठी किंवा आम्हाला खुर्चीसाठी आम्ही जे काही बोलेल हे आमच्या स्वार्थासाठी बोलेल, या ठिकाणी लक्षात ठेवा. परंतु याचा विचार तुम्हाला आम्हाला या ठिकाणी करावा लागणार आहे, याची काळजी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी घ्यावं लागणार आहे, लक्षात ठेवा. बाबासाहेब हे उत्तुंग नेतृत्व होतं, लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेबांना 1947 मध्ये या देशाची फाळणी होत असताना मग महात्मा गांधी असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, काय राजेंद्र प्रसाद असतील, हे जेवढी काही नेते होती स्वातंत्र्य काळामध्ये स्वातंत्र्याचा लढा देत असताना जी काही मंडळी होती त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि डॉक्टर आंबेडकरांनी एवढंच सांगितलं, जर पाकिस्तान आणि भारत याची फाळणी जर करायची असेल तर या भारतामध्ये एकही मुसलमान ठेवू नका, तुम्ही पाकिस्तानमध्ये पाठवा, तरच हा भारत हा सुजलाम आणि सुफलाम होईल. या भारतामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एका विचाराने, एका दिलाने, एका प्रेमानं कुठेतरी नांदतील. परंतु काही लोक नेते मंडळी होती, आता आपल्याला त्याच्याबद्दल बोलता येत नाही, आपली लायकी नाही, आपण बोलू शकत नाही. हा प्रश्न आपल्या या ठिकाणी आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, सर्वांना विनंती करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची उंची खूप आहे, त्यांच्या उंचीची आमच्यासारखी तुम्हाला सर्वसामान्य लोक ही बरोबरी करू शकत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. आणि त्याच्यामुळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी काही तुम्हाला त्यांनी जे आपल्याला दिलेलं आहे हे तुम्हाला कोणालाही विसरता येणार नाही, लक्षात ठेवा. हे कोणालाही विसरता येणार नाही. म्हणून पुन्हा एकदा आपला जास्त वेळ घेत नाही. सर्वांना नामविस्ताराच्या या दिवशी मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असेच आपण आपल्या मनामध्ये खऱ्या अर्थानं तुम्हाला तो रुजवले पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपण नक्कीच आपण या ठिकाणी आपण चाललो पाहिजे. त्याचे विचार आपण आत्मसात केले पाहिजेत, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा करतो. आणि जी काही भजनी मंडळी आहे, हा? आणखीन राहिलंच का? अरे, 11 वाजलेत रे. आता काय बोल, 11 वाजलेत म्हणून आलो भजनी मंडळीला आता इथे. कारण कसं आहे की हे सगळे लोक आमच्या भाषणासाठी नाही थांबले. हे भजनी मंडळ यांना जे काही गीत आहेत हे त्यांना ऐकायचे आहे. म्हणून आपण जे जे काही 12 वाजे, पण आता 10:30 वाजले आणि 10:30 वाजल्याच्या नंतर सुद्धा समजा जर ते समजा जी काही पार्ट्या असतील, ते मंडळी ते जर समजा तयार होत नसेल.